जालनामध्ये 1 सप्टेंबरला एक गोवंश हत्येची व्हिडिओ व्हायरल झाली होती, ज्याच्या भरपूर नागरिकांमध्ये त्याच्याबद्दल रोष उत्पन्न झाला होता. त्याची त्याच दिवशी पोलिसांनी स्वतःहून त्याच्यावर ॲक्शन घेतला होता आणि स्वतःहून पोलीस फिर्यादी होऊन FIR त्याच दिवशी दाखल करण्यात आली होती. नंतर त्याच्यामध्ये नवीन BNSची 111 कलम पण ॲड करण्यात आली त्या केसला स्ट्रॉंग करण्याबद्दल, आणि कारण तो एक ऑर्गनाइज्ड गँग होता त्यामुळे करण्यात आली. त्याचा मुख्य आरोपी सगळे पसार होते आणि त्याला शोधण्यासाठी 4-5 दिवसापासून पोलिसांची सतत प्रयत्न सुरू होता. त्यामध्ये पोलीस टीम परभणी, पाथरी, मानवत, खुलताबाद, सिल्लोड, इव्हन हैदराबादला पण एक टीम आणि जालना जिल्ह्यामध्ये पण रांजणी, तुमचं घनसावंगी, वरती हसनाबाद हा सर्व परिसरमध्ये भरपूर शोध घेतला. त्यामध्ये काल आम्हाला पहिला ब्रेक थ्रू भेटला की एक आरोपी सोफियान कुरेशी अटक करण्यामध्ये पोलिसाला सक्सेस भेटली आणि त्या लिंकला पुढे घेऊन त्यामध्ये मुख्य आरोपी असलम कुरेशीला काल रात्री उशिरा ज्यावेळी विसर्जन सगळा सुरू होता पोलिसला ताब्यामध्ये घेण्यामध्ये सक्सेस प्राप्त झालेली आहे. आम्हाला अशी एक गोपनीय माहिती भेटली होती, एक महिलाकडे तो येणार आहे आणि त्या लिंकला फॉलो करत त्याला ताब्यामध्ये घेण्यामध्ये सक्सेस प्राप्त झाली आणि 3 आरोपीला आज अटक करून त्यामध्ये असलम कुरेशी व्हिडिओमध्ये दिसणारा, त्यासोबत सोफियान कुरेशी, तसंच हे आरोपीला मदत करणारा एक रांजणीचा यासीन कुरेशी असे 3 आरोपीला आतापर्यंत पोलिसांनी अटक केला आहे. आज सकाळी त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस केल्यानंतर माननीय न्यायालयाने 4 दिवसाची पोलीस कस्टडी त्यांना दिलेली आहे. आणि आता आमचा सगळा पुढचा तपास, ही घटना नेमकी एक्झॅक्टली कधीची आहे, कुठे झालेली आहे, एक्झॅक्ट घटनास्थळ, नंतर त्यामध्ये कुठल्या मोबाईलमध्ये शूट ओरिजिनल व्हिडिओ प्राप्त करणं असो, हे गोवंश कुठून आला, हे सगळ्या पॉईंटवर तपास आता त्यांना पोलीस कस्टडीमध्ये पुढच्या 4 दिवशी पोलीस.